ती ओळख द्या एकदा.
मी राजेंद्र पोपट काणे, राहणार बेलवंडी, तालुका श्रीगोंदा,
नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर, बरोबर.
नगर अहिल्यानगर.
तर आपण आता या प्लॉटमध्ये कोणी कांद्याचं बियाणं म्हणतं, डोंगळा वगैरे असं ढेंगळा, तर किती प्लॉट आहे आणि काय काय तुम्ही केलेलं आहे यासाठी?
हम्म, हम्म, हम्म. याला पहिल्यांदा ह्यो प्लॉट 30 गुंठ्याचा आहे आणि याला जवळपास आमच्या चुकीमुळे गोण्या थोड्या जास्त लागलेल्या आहेत.
बरं, हां.
तशा 30 गोण्या किंवा 32 गोण्याच लागायला पाहिजे, पण आमच्याकडून 40 गोण्या गेलेले आहेत.
लागण व्हायला पाहिजे होते कांद्याची. बरं, म्हणजे तो दाट झाला जास्त, त्याचं कारण काय?
दाट झाला. ते दरवर्षी आम्ही डोंगळा जवळपास 2010 पासून करतोय.
बरं, हां.
2010 पासून तर 2022 पर्यंत दाट लावायला कारण म्हणजे ह्या रानात नाही का मुरुम जास्त आणि याच्यात मर लगेच होत.
बरं, हां. म्हणजे आता हे बघा, आता इथं 1 फुटावर तुम्ही लागण केली, बरोबर नाही?
हम्म, हम्म, हम्म.
पूर्वी लागण कमी राहायची का जास्त राहायची?
कमी राहायची, अर्ध्याच फुटावर लागवड राहायची.
बरं, आता ही पूर्ण लाईन बघा, कोणतीही बघा तुम्ही, जी दाट लागवण करण्याचं कारण आणि आता ह्या वर्षी न करण्याचं कारण काय नेमकं?
हम्म. काय व्हायचं याच्यात, असं वाकडं तिकडं व्हायचं किंवा पिवळं पडून जाग्यावर जिरायचं.
बरं, म्हणजे आता काय आहे का दाखवायला एखादा असं काय? नाही,
नाही, याच्यात जवळपास नाहीच.
म्हणजे पिवळे पडलं नाही आणि वाकडे झाले नाही,
नाही, वाकडं नाही. आता हे प्लॉट आपण दरवर्षी सरीत करतो, पण ह्या वर्षी नाही का उशीर झाल्यामुळं आम्ही काही काही सारे टाकले, वाफ्यातच लावले.
वाफ्यातच लावलेलं आहे.
याला लागवडीच्या वेळेस नाही का 4 गोण्या ग्रीन भूमी आणि 2 गोण्या एम बूस्टर टाकले.
हां, एम बुस्टरच्या
एम बुस्टर एक असं बुरशीनाशक आहे की जमिनीत असणारी बुरशी यांनी डेंगळ्यावर अटॅक होत नाही.
कंट्रोल, बरोबर. आणि आता तुम्ही विशेष सांगत होते की मर वगैरे त्याच काय खाली आहे. आता हे फुटवे बघा, हे फुटवे बघा, का याची डेंगळ्याची साईज बघा.
हम्म,
आता कुठून कुठं निघाय सुरुवात झाली, बरोबर नाही?
हम्म, हम्म,
तर 2 वर्षापूर्वीचा अनुभव, म्हणजे जसं तुम्ही वापरत नव्हतं आणि आत्ताचं काय वाटतंय?
हम्म. 2 वर्षापूर्वी ह्या क्षेत्रात नाही का 2 किंवा 2.5 पोते बी व्हायचं 30 गुंठ्यामध्ये.
किती गुंठ्यामध्ये? बर,
पण जर वातावरण क्लिअर राहिलं तर गेल्या वर्षी नाही, 2 वर्षापूर्वी आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस वापरलं का त्यावेळेस एवढ्याच प्लॉटपती मला 5 पोते बी झालं.
म्हणजे किती पटीनं ॲव्हरेज वाढलं? दुपटीनं. आणि दुपटीनं ॲव्हरेज वाढून तुमचा खर्च कसा झाला?
खर्च कमी झाला.
बर,
कारण का तर याच्यात दुसरा एक बेनिफिट असा झाला की दरवर्षी आम्ही डेंगळ्याचा प्लॉट केला का याच्यात नाही का एकदा डेंगळे यायला लागल्यावर आत शिरता येत आणि शिरता न आल्यामुळे आत जी गवत आहे ती गवत डेंगळ्याबरोबरच वाढायचं
बरोबर आहे. हो हो. बरं, आज दिसतंय तुम्हाला तण कुठं दिसतंय का? थोडंसं पुढे यायला लागलं सर, कुठं तण दिसतंय का तुम्हाला इथं रानामध्ये?
नाही.
किंवा एखादा असा डेंगळा बसलाय, कांदा खराब झालाय असं कुठं वाटतंय का?
याच्यात नाही,
पूर्ण प्लॉटवरती बघा ना, एक सारखा उंची आणि एक सारखी डेंगळे निघाय सुरुवात झालेली.
याच्यात काय व्हायला लागलं बरं का, पण गेल्या वर्षी कांद्याचा अनुभव आल्याच्या नंतर नाही का पहिल्यांदा लागवड केल्यावर तिसऱ्या दिवशी एक 10-10 मिलीनी टर्गा सुपर आणि गोल घेतलं तणनाशक कांद्यावरलं, आणि त्याच्यात मात्र लिटरला 10 मिली सॉईल बुस्टर घेतलं.
जवळ. बर, हा. बर, हा. बरं, हा.
सॉईल बुस्टर घेतल्यावर तिसऱ्या दिवशी मारून झालं.
हा.
नंतर 15व्या दिवशी पाणी द्यायच्या अगोदर 5-5 मिलीने घेतलं, पण त्याच्यात तेवढ्याच प्रमाणाने सॉईल घेतलं.
म्हणजे तुम्ही 5 दिवसामध्ये दोनदा तणनाशक मारले.
10 दिवसामध्ये दोनदा मग 10 दिवसामध्ये दोनदा
दोनदा, सॉरी, हा 10 दिवसामध्ये. आणि दोन्ही वेळेला सॉईल बुस्टर तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये.
सॉईल घेतलं. आणि तिसऱ्या वेळेस परत नाही का एक 1.25 महिन्याचा कांदा झाल्याच्या नंतर डेंगळा झाल्याच्या नंतर नाही का परत 5-5 मिली तणनाशक घेतलं आणि त्याच्यात 10-10 मिली सॉईल घेतलं.
असं का बरं केलं तुम्ही? किती टोटल तणनाशक किती मारले गेले
आता हे याच्यात टोटल 4 तणनाशक झाले ह्याच प्लॉटमध्ये.
ह्याच प्लॉटमध्ये? आणि 4 तणनाशक मारल्यानंतर एवढा सुंदर प्लॉट आहे. लोक एकदा तणनाशक मारायचं म्हटलं तरी या डेंगळ्यांमध्ये मर येते किंवा बसात आहे या असं.
नाही, पहिल्यांदा उगवायच्या अगोदर 10नी घेतलं, नंतर दुसऱ्यांदा 5नी घेतलं, तिसऱ्यांदा 5नी घेतलं आणि चौथ्यांदा 20नी घेतलं. कारण त्याला सांगतो की पात जाड झालेली, त्याच्यावर काय काय परिणाम नाही होत. आणि तिन्ही वेळ चारही वेळेस नाही का सॉईल टाकून घेतलं मी.
प्रत्येक याच्यात सॉईल घेतलेलं आहे, त्याचा काय बेनिफिट मिळाला
सॉईल घेतलं. सॉईल टाकल्यानंतर कोणत्याच प्रकारची पात करपत
आता दिसतंय ते समोर, बरोबर का नाही? म्हणजे कंटिन्यू तुम्ही तणनाशकमध्ये सॉईल घेतले आणि विशेष म्हणजे लोक एकदा तणनाशक मारतात, तुम्ही 4 वेळा मारलेले आहे आणि कुठेही प्लॉट अजिबात खराब नाही आहे.
नाही. 4 वेळा मारले. नाही,
एकंदरीत ह्या वर्षी बियाणाच्या बाबतीत तुम्हाला काय अपेक्षा आहे?
ह्या वर्षी बियाणं थोडं दाट आहे, पण जर वातावरण क्लिअर राहिलं तर परत 5 पोते होण्याची.
आणि दुसरं गोष्ट अशी आहे की या बियाण्यामध्ये मधमाशीचं काम असतं, बरोबर का नाही?
हा.
आता तुमच्याजवळ रेल्वे ट्रॅक आहे अगदी 50 फुटावरती, धूळ वगैरे या गोष्टी असतात, तर मधमाशीचा काही इफेक्ट होतो का? का मधमाशी आहे त्या प्रमाणात राहून राहते?
मधमाशी जो आजपर्यंत तरी 10-15 वर्षात मला मधमाशीचं औषध मारावं नाही लागलं, नाही लागलं.
लागलं नाही, बरोबर.
आणि आता काय करायचं, जर डेंगळ्याचा प्लॉट जर फ्लॉवरिंग स्टेजला जर असेल त्याच्या अगोदरच आपली फवारणी घेऊन टाकायच्या. कारण का तर एकदा डेंगळा फ्लॉवरिंगला आला तर त्याच्यात एक म्हणजे चालता येत नाही.
बरोबर आहे,
जरी तुम्ही चालले तर त्या औषधाच्या याने नाही का मधमाशी येत नाही.
बरोबर आहे.
आता ह्यो लास्ट स्टेपला आहे, एवढ्या आठवड्यात याच्यावर नाही का आपल्याला शेवट फवारणी घ्यायची, शेवटची फवारणी आणून ठेवलेली.
फवारणी घ्यायची,
मग ही फवारणी झाली का याच्यानंतर किती रोग जरी पडला तरी याच्या आत यायचं नाही.
यायचं नाही.
कारण का तर तुम्ही रोगाच्या याच्यात जर ती वाचवायला जाता तर तुम्ही तेवढं चालताना मोडणार आहेत.
बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांनी एक ध्यानात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस फ्लावरिंग स्टेजला असतो त्यावेळेस कोणत्याच प्रकारचं कीटकनाशक किंवा बुरशीनाशक रासायनिकमध्ये नकोय.
नाही नाही.
भले तुम्ही ऑर्गॅनिक जास्त गरज असली तर मारू शकता, बरोबर नाही?
हा.
तर महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकरी आपले कांदा उत्पादक आहे आणि कांदा उत्पादकामध्ये बऱ्याच जणांना अनेक वेळा अडचण येत आहे.
हम्म.
लोक तुम्ही म्हणता 30 गोण्या का 35 गोण्या लावून तुम्हाला 5-5 पोते बियाणं होतं. लोकांना तेवढ्या गोण्या लावून 5 म्हणजे 25 किलो 50 किलोपर्यंत पण जाती नाही, बरोबर की नाही?
हम्म, हम्म.
आता तुमचंच उदाहरण जर बघितलं तर 2 वर्षापूर्वी एवढ्याच क्षेत्रामध्ये 2 पोते झाले.
हम्म.
त्यानंतर जसं तुम्ही SBT चालू केलंय तर तुमच्या ॲव्हरेज दुपटीन झालं, म्हणजे 5 पोत्यापर्यंत गेलं.
हम्म, हम्म, हम्म. SBT वापरल्यापासून नाही का माझ्या ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा डेंगळ्याच्या प्लॉटमध्ये नाही का जो मर रोग असतो ह्यो जवळपास नाही का 98% कमी झाला.
100% म्हणजे मर रोग 98% कमी, दिसतही नाही कुठं.
98% कमी.
आणि विशेष म्हणजे एकसारखी पाते, वाढ एकसारखी, बरोबर की नाही?
हा.
आणि म्हणजे कॅनोपी वगैरे बघितली, फोटो बघितले, ती एकसारखी. म्हणजे तुमचं जसं फोटो आहे त्या पद्धतीने तुमचं डेंगळ्याचं उत्पन्न पण निघणार.
निघणार.
आणि ज्यावेळेस गोंडा भरतो त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे गोंड्याचं काय त्यात जे फोलकटपणा असतो किंवा काय त्यामध्ये?
नाही नाही नाही, ते जाणवतच नाही. कारण का तर ज्या प्लॉटला 2 आणि 2.5 पोते बी निघायचं त्या प्लॉटला 5 पोते निघायला लागल्यापासून नाही का, जे आम्ही फळपट म्हणतो बी, त्यावेळेस आमचं बी ज्यावेळेस तयार करायची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस नाही का 2-2.5 पोत्याच्या मागं कमीत कमी 10 पायल्या फळपट निघायचं.
हो, बरोबर.
आता 2 वर्षापासून 5 पोत्यामागं 10 पायल्या निघत नाही.
म्हणजे किती मोठा फरक पडला आणि त्यामुळे तुमच्या आवरेज वाढलं गेलं, बरोबर नाही?
वाढ.
आता परिसरामध्ये माझ्या मते तुम्ही तिथं जास्त प्रमाणात डेंग्याचं काम करताय, बरोबर नाही?
हा,
आणि भरपूर जणांना तुम्ही आजपर्यंत चांगल्या क्वालिटीचं बियाणं पण पुरवलेलं आहे.
आता मी एका शेतकऱ्याला बी दिलेलं आहे 2.5 पायल्या, म्हणजे माझ्या माहितीनुसार 2.5 एकर लागवडीसाठी बी दिले.
बरं,
तर त्या शेतकऱ्याची 4.5 एकर लागवड झाली. अडीच अडीच.
म्हणजे 100% उतार झाला.
हा.
कारण आता एक पायली म्हणतो त्यामध्ये 3 किलो बियाणं येतं, बरोबर नाही?
हम्म, हम्म.
तर साधारण तुमचं अडीच म्हणजे 8 किलो बियाणं.
आणि इथं एक शेतकरी इथं काळे म्हणून, त्यांना मी 1 एकराचं बी दिलं होतं.
बर,
त्या व्यक्तीने त्याचं 1 एकर क्षेत्र लावून 6,000चं रोप विकलं.
रोप विकलं पाहिजे.
म्हणजे
म्हणजे 100% उतार झाल्यामुळं तुमचं जे एकराला एक पायलीचं बी लागतं तिथं तुमचं अर्ध्या पायलीमध्ये झालेलं आहे
आपल्या पायलीत नाही का कमीत कमी 1.25 ते 3 एकर लागवड.
लागवड होऊन जाते. तेवढं तर 100%, कारण बियाणं तेवढं ताकद आणि एकही बी खोलकट नाही, त्यामुळे 100% उतार होतोय, बरोबर नाही?
100 खराब नाही.
आणि SBT बद्दल काय मार्गदर्शन करू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
SBTचा वापरताना नाही का प्रत्येक शेतकऱ्यांनी लई वापरण्यापेक्षा कमीत कमी सुरुवातीला नाही का अर्धा एकर 1 एकरावर लागवड वापर केला पाहिजे.
सुरुवात केली पाहिजे, सुरुवात केली पाहिजे.
आणि पहिल्यांदा तुम्ही जर वापरलं तर माझ्या माहितीनुसार निश्चितपणे नाही का पुढल्या वर्षी तुम्ही ती वापर दुप्पट तिप्पटीवर नेता.
म्हणजे सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही ताकद कशी, बरोबर नाही?
नाही, तुमच्या माणसाच्या बरोबर माझा 5-6 वर्षापासून संबंध.
बरोबर, कळा नाही सर.
हा, आमची दोस्ती लई चांगली, पण आम्ही वापरत नाही.
हो,
पण नाही, 2 वर्षापूर्वी म्हणजे त्यांच्या शॉपमध्ये आम्ही दररोज भेटायचो, पण वापरत नव्हतो.
म्हणजे 2 वर्षापूर्वी वापरत नव्हती, त्यांचं शॉप तर बऱ्याच दिवसापासून हो कधीच नाही केलं.
पण काय झालं, 2 वर्षापासून कांदे तर जाते आणि बी तर निघत नाही.
बरोबर,
प्रश्न होता. हे अरे हे होतंय म्हणलं, आपल्या डेंगळ्यात मरच लय होते. ते म्हणले एक काम करा, त्या वर्षी लावताना नाही का तुम्ही मी सांगन तसं करा.
जवळ आहे, जवळ.
मी म्हणलं काय? मग म्हणले हे 2-4 गोणे घेऊन जा आणि हे एम बुस्टर तुम्ही घेऊन जा.
बर,
मग ते पहिल्यांदा वापरलं, वापरल्या मला मरीचा लगेच रिझल्ट लागला लगेच.
म्हणजे तुम्हाला लगेच दिसतं ना, कारण कांदा लावल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी उतरून आल्यावर लगेच मर कळते त्यामध्ये.
म्हणजे त्याचं काय राहतं, डेंगळ्याचा प्लॉट एकदा डेंगळ्या कांदे लावले का 5व्या ते 7व्या दिवशी सगळं दिसतं आणि 15 ते 20 दिवसात त्याच्यात मर दिसायला सुरुवात.
मर दिसाय सुरुवात होते.
मग महिना झाला, 2 महिने झाले तर याच्यात मर नाही.
म्हणजे साधारण
20 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर, 20 डिसेंबर ते 20 जानेवारी, येत्या 20 तारखेला हा 2 महिन्याचा प्लॉट होईल.
2 महिने होतील. म्हणजे आज तसं 2 महिन्यालाही पण कमी दिवस आहे, बरोबर नाही?
हा हा.
आणि एकही कांदा कुठं मेलेला नाही आहे, एकही रोपामध्ये तुम्हाला कुठं फॉल्ट दिसत नाही. म्हणजे ती तुमची ॲव्हरेज वाढवण्याचं काम, बरोबर नाही? आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीचं जसं तुम्ही म्हणताय का सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला त्याची ताकद कळणार नाही, बरोबर नाही?
हम्म, हम्म.
आणि जमिनीवरतीच काम करावं लागणार आहे तेव्हा तुमची ही मर किंवा काही जे काय समस्या असते.
नाही ना, मी मरीसाठी पहिलं नाही, कारण ज्यावेळेस माझ्या डेंगळ्याच्या प्लॉटवर मर यायची ना त्यावेळेस इथं महाराष्ट्रात कोणी करणार नाही. मी कमीत कमी 20 ते 22 दिवसात 9 फवारण्या केलेल्या आहेत.
22 दिवसात 9 फवारणी म्हणजे दिवसाआडच झाली की.
22 दिवस, हा 9 फवारण्या केल्या, पण मला मर कंट्रोल नाही झाली. मी काय करायचो, मरीचा कांदा उपटायचो, दुकानदाराला नेऊन दाखवायचो, तो ती औषध द्यायचा, मारायचं. परत एखादा म्हणला ना की चुकलंय, की दुसरा की लगेच परत दुकानदाराकडे जायचं, ते दुसरं घेऊन ये बाबा.
परत दुसरं म्हणजे तुम्ही बघा आज केमिकलच्या नादी लागून तुम्ही 22 दिवसात 9 फवारण्या मारल्या आणि आता याला किती फवारण्या झालेल्या आहे?
9 फवारण्या घेतल्या. याला 4 फवारण्या तणनाशकाच्या झालेल्या आहेत.
हा <laughs> तो पराक्रम आहे तुमचा.
हा, आणि 4 फवारण्या नाही का याच्या झालेल्या आहेत कीटकनाशक.
<laughs> कीटकनाशक बुरशीनाशक.
पहिल्यांदा मी शिल्लक असलेलं कीटकनाशक घेतलं. दुसऱ्यांदा मात्र मी
आता याला जर फ्रूट क्रॉप कॉम्बीचा एक जर स्प्रे घेतला तर थोडीफार जी पिवळकी ती कमी होईल. आणि दुसरी गोष्ट आपलं जे फ्लावर सेटिंग आहे ना सर, त्याचा एक फवारा मारा, तुम्हाला याच्यामध्ये आणखी चांगला फायदा होणार आहे. कारण ते 100% बी भरवणे आणि मादी हे जो म्हणतो आपण तर तो दाणा वाढवण्याचं काम करणार आहे. आता बघा या दोन प्रक्रिया असतात, तर याच्यामध्ये 100% तुम्ही 2 स्प्रे तेवढे घ्या आणि ह्या वर्षीचा आणखी काय रिझल्ट आहे तो आपण शेतकऱ्यांना दाखवूया ज्यावेळेस बियाणं तयार होतं, बरोबर आहे?
चालेल.
तर अतिशय छान, म्हणजे कांद्याच्या बाबतीत किंवा बियाणाच्या बाबतीत तुमचा अतिशय चांगला अनुभव. आणि ह्या वर्षी तुमचे कांदे होते त्याचा एक थोडासा अनुभव काय, ॲव्हरेज किती निघाला आणि क्वालिटी कशी निघाली, किती दिवस टिकली ती?
कांदे मला वाटतं मी 17-18 डिसेंबरला वखरीत टाकले, ते एप्रिलला वखरीत टाकले.
एप्रिलमध्ये, बरं.
हा, 18 ते 26 ह्या काळात हे वखरीत टाकले आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये
हां, किती बॅग कांदा होता टोटल?
टोटल 1600 ते 1800 बॅग.
तो ठेवलेला कांद्याची क्वालिटी कशी वाटली शेवटपर्यंत, त्याची पत्ती म्हणा किंवा त्याची जी
त्याच्यात ते एक म्हणजे पत्ती सुटली नाही, कलर जागेवर राहिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कांदा मार्केटला चांगल्या किमतीत जातो.
काय रेट नाही विकला तो?
जर मार्केटला जर 30 रुपये बाजार असेल तर मला 34 रुपये बाजार
म्हणजे तुम्हाला त्यापेक्षा जास्त अरे हे मिळालं, बरोबर का नाही?
भेटतो केवळ कांद्याच्या क्वालिटीमुळे.
क्वालिटीमुळं. आणि जो आपण म्हणतो कांदा एकदा वखारे टाकला किंवा चाळीत टाकला तर किती नुकसान होते, त्यामध्ये आपली नुकसानीचं काय रेशो राहिला?
आता याच्यात नुकसान जर पाहिलं ना, कांदा वगैरे टाकल्याच्या नंतर माझा जवळपास नाही का 10% पण सडले नाही.
म्हणजे 10% पण तुमचे नुकसान नाही झाले. आणि बाकीचे जर बघितलं आपण हे समजा रासायनिक असेल किंवा इतर आहे, तर 50-50% पर्यंत लोकांचे नुकसान होऊन जाते, बरोबर नाही?
नाही, आहे आहे.
अतिशय छान माहिती दिली. तर महाराष्ट्रभरात असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जे आपले शेतकरी आपले यूट्यूब चॅनल बघतात, त्यांना तुमच्याकडून बियाणाच्या संदर्भात माहिती लागत असेल किंवा बियाणाबद्दल जर चौकशी करायचं असेल तर एक तुमचा नंबर द्या.
9730226194.
आणि इथं बेलोंडी गावामध्ये आपले काळाने सर इथं मार्गदर्शन करताय. सर, तुमचा एकदा नंबर द्या.
9730144141.
बरोबर. म्हणजे आज अनुभवी शेतकरी SBTचा प्रयोग करताय, तर बियाणा प्लॉटमध्ये तर आता आपण बघतोय की काय कंडिशन, बरोबर नाही?
हो.
तर अतिशय सुंदर माहिती दोघांनी दिलेली.